मस्त कवळी भाजी आणलेली आणि ती निवडून घेतलेली आहे. लाल कोराची मस्त मेथीची भाजी आहे आणि निवडून मी आता कापून घेते. नंतर आपल्याला पाण्यामध्ये पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवायची, म्हणजे माती निघून जाते त्यातली. आणि मी आता कांदा घेतलेला आहे आणि तो ब्लेंडरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मस्त. आणि टोमॅटो पण घेतलेला आहे. आपल्याला बनवायची लसुनी मेथी मस्त. आणि त्याच्यासाठी बाबा मी काय काय घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे, काजू घेतलेले आहे, तीळ घेतलेली सफेद आणि बेसन पीठ घेतलेले आहे दोन चमचे. आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे वाटण बघा अशा प्रकारे. आणि आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, थोडं तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला मेथीची भाजी मस्त फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. सगळी मेथीची भाजी आता टाकून झाली कढईमध्ये, चांगली परतून घ्यायची आणि थोड्या वेळ होऊ द्यायची ती भाजी आपल्याला मेथीची. खूप छान लागते ल लसुणी मेथी, मस्त भाकरीबरोबर खायची, ज्वारीची नाही तर मग बाजरीची भाकर. आणि आता बघा, आता झालेली आपली ती मेथी काढून ठेवलेली मी आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता लसुणी मेथी करायची आहे. तेल टाकलेलं आहे, जिरं, राई आणि बा लसूण टाकलेला आहे भरपूर, बारीक करून घेतलेला आहे. आणि मस्त तेलात होऊ द्यायचा आता आपल्याला लसूण. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे तो पण कांदा. आणि टोमॅटो टाकलेले बघा आता, ते पण मिक्स करून घ्यायचे चांगले. आणि आता बघा आपण खसखस, काजू, तीळ याचं वाटण आहे बघा, ते टाकलेले आहे आता आपण. ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो कांद्यामध्ये, चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, थोडंसं जिरे पावडर आहे, धणे पावडर, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि परत आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले आणि कांदा टोमॅटो. आणि झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचा आपल्याला मसाला. आता तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि त्याच्यामध्ये मस्त आपल्याला मेथी टाकायची आहे.
परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, भाजी ते सगळं मसाले. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. चांगली उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. झाकण ठेवलेलं आहे आणि छान उकळी आलेली बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आपली लसुनी मेथी आणि मस्त छान तयार झाली आपली भाजी.